नमस्कार मित्रांनो, तक्ता क्रमांक पंधरा झाड नंबर दिलेला आहे, त्यावरून तक्ता क्रमांक चौदामधील झाडे, तक्ता क्रमांक तेरामधील विहीर आणि तक्ता क्रमांक बारामधील इमारत झाडाच्या नंबरवरून पडताळणी करून घ्यावी. इथं आपण पाहू शकतो तीनशे नव्याण्णव ते चारशे बारा कशाबद्दल आहे तर द्रुतगती महामार्ग महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्गासाठी भूसंपादन. बाकीची माहिती उघड करणे शक्य नाही आहे. जे कोणी बाधित लाभार्थी आहेत त्यांनी झाडाच्या नंबरवरून आपले डाव्या बाजूचे तक्ते पडताळून घ्यावेत. गैरसोयीबद्दल क्षमस्व, दिलगिरी व्यक्त करतो. झाड नंबर एकमेव इथं तुम्हाला खूनगाठ बांधण्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे, तरी डाव्या बाजूचं इतर गोष्टी पडताळून घ्याव्यात. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडींसाठी बेल आयकॉन प्रेस करा. आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर डिसलाईक करा. माहिती जर कुणाच्या कामाची आहे असं वाटलं तर शेअर करा आणि जॉईन या पर्यायात जाऊन चॅनलचं नोंदणीकृत सभासद व्हा.